धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर मांजरसुंभाजवळ ट्रॉफिक पोलिसाला ट्रक चालकाने जोराची धडक दिली. यामध्ये जखमी पोलीस चालकाला तात्काळ उपचारासाठी खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. ही घटना आज सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता घडली. धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील मांजरसुंभा याजवळ महामार्ग पोलीस कर्मचाऱ्यास एका ट्रक चालकाने जोराची धडक दिली. यामध्ये पोलीस कर्मचारी जखमी झाला असून त्याला तात्काळ उपचारासाठी दाखल केले आहे. महामार्ग पोलीस वाहनाची तपासणी करत असताना आर जे झिरो नऊ जी सी शेहेचाळीस झिरो नऊ या क्रमांकाचा मालवाहू ट्रक चालला होता. या चालकास ट्रक थांबण्यास सांगितले असता त्याने वाहन अधिक वेगाने चालवत पोलिसाच्या अंगावर ट्रक घालण्याचा प्रयत्न केला. त्यात महामार्ग पोलीस कर्मचारी चालक गजानन पराड यांना जोराची धडक दिल्याने ते रस्त्यावर पडले. मात्र दोन्ही टायरच्या मध्ये पडल्याने सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र पोलीस कर्मचारी हे जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी बीडमधील लोटस या खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. यानंतर पोलिसांनी तात्काळ त्या ट्रक चालकाला ताब्यात घेतले असून पुढील तपास पोलीस करत आहेत.